हिंदू गर्जनाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित या कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यांनी याचं आयोजन केलं ते धीरजजी घाटे, पुनीतजी बालन, या ठिकाणी उपस्थित सर्व आमदार, पदाधिकारी आणि हिंदू गर्जनाचे कार्यकर्ते, उपस्थित सर्व आमचे पहलवान, सर्व त्यांचे प्रशिक्षक आणि सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी मनापासून धीरजजींचं कौतुक करतो की घरी दुःखद घटना झाल्यानंतर देखील त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, तो नीट पार नीट पार पडला पाहिजे याकरता सगळं सगळं दुःख बाजूला ठेवून आणि या कार्यक्रमाचं आयोजन ठरल्याप्रमाणे या ठिकाणी केलं आणि अतिशय यशस्वी अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. राज्यातले सर्व प्रथितयश अशा प्रकारचे मल्ल, पैलवान, कुस्तीगीर हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि अतिशय चांगले पुरस्कार देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. चांदीचे गदा असेल किंवा थार ही चारचाकी गाडी असेल, असे विविध पुरस्कार दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे आणि विशेषतः मातीतली कुस्ती ही आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप त्या ठिकाणी प्राचीन काळापासून लोकांमध्ये लोकप्रिय आहे.
तीच कुस्ती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आपल्याकडे आखाड्यांची एक मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेतून अनेक पहलवान हे त्या तालमीत तयार होतात. अनेक तालमींचा एक मोठा इतिहास आहे आणि विशेषतः हा जो पुणे जिल्हा आहे, हा जिल्हा देखील पैलवानांचा जिल्हा म्हणून आपल्याला या ठिकाणी त्याची ओळख आहे. आजच आपण इथले पहिले
का निपटारा होने में आपको
त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण केलेला आहे आणि निश्चितपणे ही जी परंपरा आहे ही पुढे नेण्याकरता अशा प्रकारच्या आयोजनांची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. मागच्या काळामध्ये कुस्ती या खेळाकरता आणि विशेषतः आपल्या पैलवानांकरता अनेक योजना आपण सुरू केल्या. वेगवेगळ्या स्पर्धा जिंकणारे, स्पर्धेमध्ये सहभागी होणारे आपले जे मल्ल आहेत त्यांच्या मानधनामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपण वाढ केली आणि हा जो आपला पारंपरिक खेळ आहे यामध्ये अधिकाधिक आपले मल्ल तयार झाले पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. मला एका गोष्टीची या ठिकाणी अपेक्षा आहे, मी खंत म्हणणार नाही की महाराष्ट्रामध्ये इतके चांगले सगळे पहलवान आहेत, पण अजूनही आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मेडल टॅलीमध्ये महाराष्ट्र आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही. त्या दृष्टीने आपल्याला अधिक काय करता येईल, अधिक वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण कसं करता येईल याचा विचार करावा लागेल आणि त्याकरता सरकार देखील पुढाकार घ्यायला तयार आहे. पण कुस्तीच्या क्षेत्रातले जे आमचे सगळे रथी आणि महारथी आहेत यांनी या संदर्भातला एक नीट कार्यक्रम आखावा आणि पुढच्या काळामध्ये Asiad, Olympic, Commonwealth Games, World Cup अशा प्रकारच्या विविध स्पर्धांमध्ये मेडलची टॅली ज्यावेळेस असेल त्या मेडलच्या टॅलीमध्ये महाराष्ट्र हा सर्वात पुढे आपल्याला दिसावा अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी कुस्तीचा आयोजित केला, त्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि या स्टेडियमला स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडानगरी हे नाव दिलं त्या धनंजयजींना देखील या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून मला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. सर्व खेळाडूंचं, सर्व पैलवानांचं, सर्व कुस्तीपटूंचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.